नमस्कार मित्रांनो, आपण कापूस पाहू शकतात कशा प्रकारे वाढ झालेली आहे. फुलफुगडी वगैरे पाहू शकतात. आपल्या शेतात फवारणी चालू आहे. आपण मिसाईल बायो 303 प्लस आणि त्यासोबत बोरान फवारणीमध्ये आणि बाहुबली हे ॲमिनो म्हणजे हुमिक वाढण्यासाठी, पांढऱ्या मुळ्या वगैरे छान वाढवण्यासाठी असे आपण कॉम्बिनेशन करून फवारणी देत आहोत. तुम्ही पाहू शकतात फवारणी सुरू आहे. कशा प्रकारे झाड वगैरे कापसाचे पाहू शकतात आपण. सर्व नियोजन शेतामध्ये कुठे तण आहे का पाहू शकतात. सर्व शेतात कुठेही तुम्हाला तण वगैरे दिसणार नाही. कोळपणी झालेली, चौथ्यांदा कोळपणी झालेली. तण वगैरे दिसणार नाही तुम्हाला. माती पाहू शकता तुम्ही, भुसभुशीत झालेली आहे. आणि आपला बाजूला दुसरा गट आहे, त्याच्यामध्ये आपण मका लावलेला आहे. मकाही निसणं सुरू आहे. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नवनवीन माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांच्या नवीन माहिती देणे प्रत्येक शेतकऱ्याचा धर्म आहे. त्याप्रकारे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवनवीन जे जे मी सुधारणा करणार आहे शेतात ते ते तुम्हाला मी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देणार आहे.